शिक्षक दिनाच्या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केलं जातं आणि अशाच एका प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन झालं डोणगावमध्ये. डोणगाव येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात व भरघोस कार्यक्रमासह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, शिक्षणातील बदल, नव्या पिढीची भूमिका आणि त्यांच्या जबाबदाऱ्यावर प्रकाश टाकला. यामधील काही विद्यार्थ्यांनी शिक्षणाचे महत्त्व अत्यंत प्रभावी व हृदयस्पर्शी भाषणातून मांडलं. त्यांच्या विचारांनी उपस्थितीत मन जिंकलं आणि एक गोष्ट अधोरेखित केली की शिक्षक हेच आपल्या भविष्याचे खरे शिल्पकार आहेत. यामधून हे स्पष्ट झाले की डोणगावसारख्या ग्रामीण भागातही विद्यार्थ्यांचे आत्मभाव, जिज्ञासा आणि शिक्षणाविषयी समज अधिकाधिक वाढत आहे. शिक्षक दिनाच्या निमित्ताने केवळ एक कार्यक्रम नव्हे, तर एक संदेश देणारा हा अनुभव ठरला आहे. ज्ञान, संस्कार आणि शिक्षणाचे मूल्य नव्याने समजून घेणारा. चला तर पाहूया नेमकं काय म्हणाले शिक्षक व विद्यार्थी. आज आपण आलेलो आहोत शिवाजी हायस्कूल या ठिकाणी आणि येथे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने टीचर डे सेलिब्रेट करत आहेत. तर आपण आपल्यासोबत काही टीचर्स आहेत आणि काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. Kiran Akhade sir, supervisor, Shri Shivaji high school, Dongaon.
अच्छा, आज तुमचे विद्यार्थी शिक्षक झाले, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद असते. प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका कधी ना कधी निभवावीच लागते, परंतु थोडासा पूर्वानुमान जर आपल्याला जर असला तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला समोरील आयुष्यामध्ये होतो. त्याकरता निश्चितच माझ्या विद्यार्थ्यांनी आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त जो काही सेल्फ गव्हर्नमेंटचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांचा रोल अतिशय चांगल्या पद्धतीने निभावला, त्याबद्दल मला तरी आनंद आहे.
अच्छा, आणि सर तुम्हाला काय वाटतं, तुमचे विद्यार्थी आज टीचर झाले?
विद्यार्थ्यांमध्ये असलेले जे काही सुप्त गुण आहेत त्यांना वाव देण्यासाठी संस्था नेहमी करता प्रयत्न करत असते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वच विद्यार्थ्यांनी आज सेल्फ गव्हर्नमेंटमध्ये सहभाग घेऊन सगळ्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिकवले.
अच्छा सर, तुमचं नाव?
मी सुरेंद्र सिंह चव्हाण, उपप्राचार्य, श्री शिवाजी हायस्कूल डोणगाव. आज दहावीचे आणि बारावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी सेल्फ गव्हर्नमेंट, स्वयंशासन म्हणतो आपण त्याला, हे 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त त्यांनी आज हा कार्यक्रम सध्या ते राबवत आहेत. मला अभिमान आहे की सर्वच वर्गामध्ये सर्वच आजच्या पुरते जे शिक्षक झालेले आहेत ते अतिशय उत्साहाने आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते वर्गात शिकवत आहेत आणि शिस्त ठेवत आहेत. भविष्यात त्यांच्याकडून अशीच सेवा घडो असं मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
अच्छा, आपल्यासोबत काही विद्यार्थी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करूया. तुझं नाव काय?
नाझिया बी बापू खान.
अच्छा, तू कोणत्या रोलमध्ये आहे?
मी मान्य चव्हाण सर.
कोणता सब्जेक्ट?
सब्जेक्ट नाही, उपप्राचार्य.
अच्छा, कसं वाटतंय तुला आज?
चांगलं वाटते.
अच्छा, तुझं नाव काय?
कोमल देवीदास खनपटे.
अच्छा, तू कोणत्या रोलमध्ये आज?
मी शाळेचे प्राचार्य SL बाजर सर यांच्या भूमिकेमध्ये आहे.
अच्छा, आज कसं वाटतंय मग तुला प्रिन्सिपल?
खूप छान वाटते आणि प्रिन्सिपल हे कसे सर्व नियोजन करतात यांची सुद्धा मला जाणीव झालेली आहे.
शिक्षणाचं महत्त्व काय आहे तुझ्यासाठी?
शिक्षण हे प्रत्येका व्यक्तीसाठी जीवनामध्ये खूप महत्त्वाचं ठरते, कारण शिक्षणामुळे ज्ञान वाढते, भाषा कौशल्य वाढते आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शिक्षण खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा, तुला काय वाटतं शिक्षणाचं महत्त्व?
मला शिक्षण म्हणजे चांगलं घ्यावे शिक्षण आणि शिक्षण सगळ्यांनीच शिकावे आणि चांगल्या पद्धतीने शिकावे असं मला वाटते.
मी गजेंद्र माने सर.
आणि आज जे काही हे विद्यार्थी तुमची शाळा सांभाळत आहेत, तर कशा प्रकारे सांभाळत आहेत?
बघा, आपल्या या परिसरामध्ये श्री शिवाजी हायस्कूल डोणगाव या शाळेची स्थापना 1952ला झालेली आहे. आज शाळेला जवळपास 73 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हाच एक उपक्रम नाही, असे बरेचसे काही उपक्रम असतात की जे वर्षभरात आम्ही 45 ते 40 उपक्रम असे त्यामध्ये राबवत असतो. हा त्यातला एक भाग आहे. असे या ठिकाणी उपक्रम जे नियोजित केलेले आहेत की ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा कशा पद्धतीनं साधला जाईल हा आमचा याच्यातून प्रयत्न असतो. 5 सप्टेंबर हा जो शिक्षक दिन संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना आपण जे आपल्या शिक्षणाचे दैवत मानतो, तर त्यांच्या प्रती हा दिन आपण या ठिकाणी साजरा करत असतो. आणि विद्यार्थ्यांना मग त्यांना शिकवत असलेले जे शिक्षक आहेत त्यांचं एक प्रतिनिधित्व त्या दिवशी करण्याची आपण संधी देतो. जसं आज आता एक कोमल असेल तर ती मुख्याध्यापकाचा रोल करते, कोणी उपमुख्याध्यापक, इतरही शिक्षक झालेले आहेत. या ठिकाणी जर तुम्ही पाहिला असेल तर सगळे वर्ग चालू आहेत, 5वी ते 12वीपर्यंत वर्ग चालू आहेत. काही विद्यार्थी पनिशमेंटवर ते बाहेर सुद्धा उभे दिसत आपल्याला त्या ठिकाणी. म्हणजे बिलकुल ॲक्च्युली शिक्षक ज्या पद्धतीनं काम करतात त्या पद्धतीने ते विद्यार्थी सुद्धा काम करत आहेत. म्हणजे काहीतरी रोल द्यायचा म्हणून रोल तसं नाही ते, आम्ही त्यांना सिलेबस देत असतो की तू त्या वर्गात नंतर काय करायचं. म्हणजे माझा जो पिरियड असेल मी त्याला सांगितलं की माझा हा पॉईंट सुरू आहे, थोडंसं बी कंटिन्यू करायचा, काही त्यातला आपल्याला घेता आलं तर घ्यायचं, तेव्हा मग हे बरोबर चांगलं चालत असते. तर ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला ते तर म्हणजे चांगली तयारी करून आलेलेच आहेत, परंतु जे ऐकून राहिलेले आहेत ते पण विद्यार्थी किती शिस्तीमध्ये ऐकत आहेत. तर खरं म्हणजे यश हे या गोष्टीमध्ये असं.
तुझं नाव?
माझं नाव रोशनी बाळू राठोड आहे. माझं गाव विठ्ठलवाडी आहे. आज शिकवलं सरसरे सरनं चांगलं शिकवलं आणि आज आम्हाला खूप छान वाटलं. आज सरपेक्षा हे टीचरनं छान शिकवलं आम्हाला.
आजचा दिवस कसा चाललाय तुम्हाला? म्हणजे तुमचे जे तुमच्यासोबत ज्या बोलणाऱ्या मैत्रिणी त्या आज तुमच्या टीचर झाल्या, तर काय वाटतं?
छान वाटतंय ते टीचर झाले ते छान वाटतं आम्हाला.
आणि तुझ्यासाठी शिक्षणाचं महत्त्व काय आहे?
शिक्षणाचं महत्त्व म्हणजे आपल्या आयुष्यासाठी चांगलंच असं.
नमस्कार सर, तुमचं नाव काय?
माझं नाव सुभाष ज्ञानेश्वर आखाडे.
अच्छा, आज तुमची भूमिका तुमचे विद्यार्थी पार पाडत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं?
आमचे विद्यार्थी जी आमची भूमिका पार पाडत आहेत, कारण विद्यार्थ्यांना समजते की बा पुढचे आपण शिक्षक झाल्यानंतर कशा प्रकारे शिकवायचं, त्यांना अनुभव येतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवताना कसं शिक्षक शिकवतात, कसं हे करतात, म्हणजे सांगतात, हे ते समजून आमच्या पद्धती वापरतात, म्हणजे त्या पद्धतीने शिकवतात ते.
गजानन राठोड.
सर, ते तुमचे विद्यार्थी जी तुमची भूमिका आज पार पाडत आहेत, तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
खरं म्हणजे आपला देश हा विश्वगुरु आहे आणि त्या अनुषंगानं आज आमचीच मुलं आमचे रोल करत असताना त्यांना शिक्षकांचं सुख आणि दुःख आणि अध्यापन पद्धती यामध्ये काय अनुभूती घेता येते त्याचे आज खऱ्या अर्थानं ते पाईक ठरणार आहेत. आणि भावी पिढीला शिकवत असताना शिक्षक हा कसा पाहिजे, तो हाडाचा पाहिजे, तो गुणवंत पाहिजे, तो शीलवंत पाहिजे, याचा खऱ्या अर्थानं आज ते आनंद घेणार आहेत. तर आमचा रोल करत असताना आजचे जे विद्यार्थी शिक्षक बनलेत त्यांना भावी पिढीसाठी मी शुभेच्छा देतो आणि या पिढीतून आमच्यापेक्षाही अत्यंत चांगले शिक्षक निर्माण व्हावेत अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
तर आज आपण इथे आलेलो होतो, आपण काही शिक्षकांच्या आणि काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यांनी खूप शिक्षणाचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे सांगितलं.